नमस्कार मित्रांनो, मी बलभीम आवटे, ॲग्रिकल्चर सुपरवायझर. मित्रांनो, महाडीबीटीचा ड्रॉ निघालेला आहे आणि अनेक शेतकऱ्यांना तसे लघु संदेश म्हणजे एस एम एस आलेले आहेत. महाडीबीटीचे डी बी टी या योजनेमध्ये म्हणजे बऱ्याच दिवसानंतर ड्रॉ निघालेला आहे, कारण मागच्या वर्षामध्ये शेतकरी अर्ज केले होते परंतु ड्रॉ काही निघाला नव्हता. परंतु आता ड्रॉ निघाला आणि एस एम एस आलेले आहेत. आता शेतकरी बंधूंना एक महत्त्वाचं काम करायचं आहे की ज्या शेतकऱ्यांना एस एम एस आलेले आहेत, म्हणजेच ड्रॉमध्ये ज्यांची निवड झालेली आहे सोडतीमध्ये, तर त्यांना कागदपत्र हे अपलोड करायचे असते. त्यासाठी मुदत असते सात दिवस. आता सात दिवसामध्ये आपल्याला कागदपत्र अपलोड कोणते करायचे आहेत, तर आता ड्रॉ जो निघालेला आहे हा आहे महाडीबीटीमधील पाईपलाईनसाठी ड्रॉ आहे किंवा कृषी यांत्रिकीकरणसाठी ड्रॉ आहे. कृषी यांत्रिकीकरण म्हणजे त्यामध्ये ट्रॅक्टर व ट्रॅक्टर चलित अवजारे किंवा रोटावेटर, पॉवर चल पॉवर टिलर या प्रकारचे जे काही यंत्र यंत्र असतात, तर त्यासाठी काय करायचं आहे, यांत्रिकीकरणासाठी आपल्याला कागदपत्र अपलोड करताना सातबारा आणि होल्डिंग म्हणजे प्रत्येक योजनेसाठी हे आवश्यक कागदपत्र असते. शेताचा सातबारा तो सहा महिन्याच्या आतील पाहिजे, सातबारा आणि आठ किंवा त्याला आपण होल्डिंग असे म्हणतो. त्याचबरोबर कोटेशन, समजा आपली निवड झालेली आहे ट्रॅक्टरसाठी, तर आपल्याला कोटेशन अपलोड करायचं आहे. तर कोटेशन अपलोड करताना एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे की आपल्याला ज्या कंपनीचं ट्रॅक्टर किंवा यंत्र घ्यायचं आहे त्याच कंपनीचा कोटेशन आपल्याला अपलोड करायचं आहे. म्हणजे आपण कोटेशन अपलोड करते वेळेस एका वेगळ्या कंपनीचं अपलोड केलं आणि नंतर आपल्याला जेव्हा पूर्वसंमती येईल तेव्हा नंतर दुसऱ्या कंपनीचं आपल्याला यंत्र घेता येणार नाही. त्यामुळं कोटेशन अपलोड करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर टेस्ट रिपोर्ट, टेस्ट रिपोर्ट म्हणजेच आपल्याला ते एक अतिशय महत्त्वाचा असा रिपोर्ट असतो जो यंत्राचा टेस्ट रिपोर्ट आपल्याला अपलोड करणं आवश्यक असतं. त्याचबरोबर आधार कार्ड, तर या प्रकारचे आपण जर कागदपत्र अपलोड केले तर आपल्याला पुढे पूर्वसंमती मिळते. आता कागदपत्राची मुदत किती असती, तर फक्त सात दिवसामध्ये आपल्याला कागदपत्र अपलोड केले जातात, अपलोड करायला पाहिजेत. आणि सात दिवसात जर नाही केले तर पुढे तीन दिवस वाट बघून दहाव्या दिवशी आपला अर्ज जो निवड झालेली आहे ही रद्द होऊन जाते. तर अशा प्रकारे यांत्रिकीकरणासाठी अर्ज अपलोड करणे. आता पी व्ही सी पाईप आणि एच डी पी पाईप. आता पी व्ही सी पाईप म्हणजे जे आपण पाईपलाईनसाठी पाईप वापरतो आणि एच डी पी पाईप म्हणजे स्प्रिंकलरसारखे जे पाईप असतात तर ती पाईप. तर पी व्ही सी पाईपसाठी आपल्याला कोणत्या प्रकारचे कागदपत्र अपलोड करायचे आहे, तर तेच सातबारा होल्डिंग आणि जे कोटेशन आहे आपल्या पाईपचं, तर ते कोटेशन एक अपलोड अपलोड करणं आवश्यक आहे. तर शेतकरी बंधूंनो, जे आपला महाडीबीटीच्या माध्यमातून आपला ड्रॉ निवड झालेला आहे, तर या ड्रॉमध्ये ज्या शेतकऱ्यांची निवड झाली आहे त्या शेतकऱ्यांनी वेळेत म्हणजे त्या पुढच्या सात दिवसामध्ये कोटेशन व संबंधित जे काही सातबारा होल्डिंग कागदपत्र असतील हे अपलोड करणं आवश्यक आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला पुढे ताबडतोब त्याची पूर्वसंमती मिळते आणि पूर्वसंमती मिळाल्यानंतरच आपण खरेदी करायची असते. आणि एक महत्त्वाचा असा मुद्दा आहे की खरेदी करते वेळेस आपल्याला ऑनलाईन पद्धतीने आर टी जी एस करूनच खरेदी करायची आहे, हार्ड कॅशने खरेदी करायची नाही, ज्यामुळे आपल्याला पुढे अनुदान मिळून जाईल. धन्यवाद.